जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांपुढे नतमस्तक होऊन त्यांना वंदन करते, तुम्हा सर्व श्रोत्यांना अभिवादन करते आणि आजपासून आत्माराम या ग्रंथाला आरंभ करते. सर्वात प्रथम श्लोक म्हणूया. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टक, अभंग, सवाया असे अनेक प्रकारचे वाङ्मय समर्थ वाङ्मय म्हणून प्रसिद्ध आहे. त्यात समर्थांची महत्त्वाची रचना म्हणून आत्मारामाला विशेष स्थान आहे. आपल्या वाङ्मयामध्ये समर्थांनी अंतःकरण ओतलं आहे, पण आत्मारामामध्ये त्यांचं हृदय सापडतं. त्यामुळे बद्धानेच नव्हे तर सिद्धाने सुद्धा आत्मारामापासून परमार्थ शिकावा असं गोंदवलेकर महाराज म्हणतात. आणि आत्माराम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध असं समर्थ स्वतः म्हणतात. म्हणजे या आत्मारामाचं किती महत्त्व आहे हे आपल्या लक्षात येतं. जसं ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, तुकाराम गाथा ही प्रस्थानत्रयी वारकरी संप्रदायाची आहे. उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीता ही शास्त्र ग्रंथाची प्रस्थानत्रयी आहे. तसंच आत्माराम, दासबोध आणि मनाचे श्लोक ही समर्थ संप्रदायाची प्रस्थानत्रयी आहे. प्रस्थान ठेवणं म्हणजे यात्रा सुरू करणं.
संप्रदायाची यात्रा सुरू करण्यासाठी भक्कम असे ग्रंथ असावे लागतात, त्यानुसार तो संप्रदाय वाटचाल करतो. म्हणूनच आत्मारामाला समर्थ संप्रदायामध्ये विशेष महत्त्व आहे. दासबोधामध्ये प्रपंच परमार्थ, ऐहिक पारलौकिक अशा सर्व विषयांचा समावेश आहे. आत्मारामामध्ये फक्त माया ब्रह्मनिरूपण, शाश्वत अशाश्वत, आत्मानात्म विचार म्हणजे फक्त आणि फक्त वेदांत भरलेला आहे. ऐहिक विषय आणि व्यवहार ज्ञान त्याच्यामध्ये नसल्यामुळे प्रापंचिकाला आत्मारामापेक्षा दासबोध जास्त प्रिय वाटतो. त्याच्यात मूर्ख लक्षणं आहेत, राजकारण आहे, संसार दुःख आहे, म्हणजे विषयात गोडी नसले म्हणजे वगैरे विषयामध्ये गोडी नसल्यामुळे साधक, मुमुक्षु, सिद्ध यांना मात्र आत्माराम जास्त प्रिय वाटतो, असं थोडंसं आहे. दासबोध हा ग्रंथ मोठा असून प्रवृत्ती निवृत्तींचं मिश्रण आहे, पण आत्माराम लघु शरीर असून निखालस निवृत्ती प्रधान आहे. त्याची योग्यता उं अतिशय उच्च प्रतीची आहे. हा ग्रंथ लघु शरीर म्हणजे छोटा आहे, पाच समास एकशे त्र्याऐंशी ओव्या असा विस्तार आहे, पण त्यात गहन असा आत्मविद्येचा अभ्यास आहे. हा तत्त्वज्ञानावरचा ग्रंथ आहे. आपण स्वतः आत्मरूप आहोत हे जाणणं म्हणजे त्या आत्मारामाला जाणणं आहे. आत्माराम हे नावसुद्धा अतिशय समर्पक आहे बरं का. मानवी जीवनाचा केंद्रबिंदू देहात राहणारा आत्मारामच आहे. साधकाच्या जीवनातील साधनेचा केंद्रबिंदू आत्मारामच आहे आणि ब्रह्मानंदाचा केंद्रबिंदू आत्मारामच आहे. समर्थांनी हा ग्रंथ टाकळी येथे लिहिला. त्यांनी जुना म्हणजे एकवीस समासी दासबोध, आत्माराम, कन करुणाष्टक ही सगळी साधन काळामध्ये लिहिलेली आहेत. दासबोधाची रचना करताना तो गुरु शिष्यांचा संवाद आहे. शिष्यानी विचारावं, गुरुनी त्याचं समाधान होईपर्यंत उत्तर द्यावं, विश्लेषण करून समजावून सांगावं. पण आत्मारामात शिष्याने सुरुवातीला कुठलाही प्रश्न विचारलेला नाही. तरीही समर्थांनी त्यांचा शिष्य, काही जण म्हणतात तो उद्धव हा शिष्य, त्याला तो सांगितलेला आहे.
उद्धव हा समर्थांचा पहिला शिष्य. लहानपणापासून म्हणजे वयाच्या आठव्या वर्षीपासून त्यांच्याजवळ राहिलेला आहे. समर्थांनी त्याची मुंज स्वतःच्या मांडीवर घेऊन लावून दिलेली आहे. त्याच्या मनात थोडासा अहंकार निर्माण झाला होता. समर्थांनी एकवीस समासी दासबोध लिहिला आणि त्यामध्ये मी पण निरूपण समासामध्ये शिष्यांनी आपला अहंकार सोडावा असा उपदेशसुद्धा केला. पण उद्धवाच्या ते लक्षात राहिलं नसावं. लहान होता, अजूनही त्याचा अहंकार गेला नाही हे समर्थांच्या लक्षात आलं. शिष्यातील हा दोष बघून त्यांना वाईट वाटलं. सद्गुरू शिष्यांना नेहमीच वाईट वृत्तीतून बाहेर काढतात. उद्धवाला अहंकारातून सोडवण्यासाठी एकवीस समासी दासबोधानंतर समर्थांनी आत्माराम सांगितला. अर्थात उद्धवाचं नाव न घेता आपण त्यांनी फक्त शिष्य असाही याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यामुळे हा समर्थांनी सर्व शिष्यांना सांगितला असंही म्हणता येऊ शकतं. आता ह्या एकवीस समासीनंतर समर्थांनी आत्मारामाची रचना केली. पण परमार्थ ग्रंथ म्हटला की त्याला अनुबंध चतुष्टय आला, तो असायलाच लागतो, तेव्हाच तो परमार्थ ग्रंथ ठरतो. यातला अधिकारी जो आहे तो परमार्थ ग्रंथाचा अभ्यास करून सुद्धा परमार्थ म्हणजे नक्की काय ते त्याला समजले नसल्यामुळे प्रत्यक्ष तशी साधना न घडल्याने त्याचा भ्रम नाहीसा झाला नाही तो. आणि म्हणून समर्थ म्हणतात, तुवा आशंका नाही घेतली, परंतु मज तुझी चिंता लागली, काजे तुझी भ्रांती फिटली, नाहीच अद्यापि श्रीराम. याचा विषय आहे माईकाचा त्याग केल्याने स्वस्वरूपाचा अनुभव येतो. म्हणून नाशिवंत तितुकामळ, तुवा त्यजावा अमंगळ, तो गेलिया तूच केवळ, आहेस बापा श्रीराम. आता हा ग्रंथ लिहिण्याचं प्रयोजन तरी काय आहे? दासबोधाचा अभ्यास केल्यानंतर किंवा आपण म्हणू तो आधीचा जुना दासबोध आहे त्याचा अभ्यास केल्यानंतर शिष्याचा मीपणा गेलेला नाही आहे, जो अपेक्षित परिणाम व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. तो अपेक्षित परिणाम साधला नसल्यामुळे हे पुन्हा सांगावं लागतंय. हा हे त्याचं खरं प्रयोजन आहे. दासबोधी समासी निर्मूळ केले मीपणासी, तया निरूपणे ही वृत्तीसी पालट दिसेना श्रीराम. आणि मग ह्यातला संबंध किंवा फळश्रुती म्हणूया. संबंध काय आहे तर साधकांनी ज्ञानरूपी आत्मारामाला समजून घेऊन मोक्षाकडे वाटचाल करावी आणि ती मिळते ही फलश्रुती आहे. समर्थांची फलश्रुती कधीही ऐहिक स्वरूपाची नाही हे आपण प्रत्येक वेळेला लक्षात ठेवलं पाहिजे. आता इथे भ्रांती गेली नाही शिष्याची असं म्हटलंय. भ्रांती म्हणजे भ्रम असंही म्हणायला हरकत नाही. भ्रम हा अज्ञानाचा परिणाम असतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे भ्रम आहेत. उदाहरणार्थ <coughs> जगतभ्रम, नामरूपाचं पंचभौतिक जग खरं वाटणं, भेदभ्रम, कूटस्थ आत्मा आणि जीव म्हणजे बिंब प्रतिबिंब जसं आपण म्हणतो त्याप्रमाणे त्याचा भेद, ह्या हा भ्रम, हा भेदभ्रम, कर्तृत्व भोक्तृत्वाचा भ्रम आणि संगभ्रम, आत्मबुद्धीऐवजी देहबुद्धीशी एकरूप होऊन संघामध्ये रमून जाणं आणि त्यामुळे होणारे भ्रम, आणि विकार भ्रम, सर्परज्जू याप्रमाणे आपल्याला जे अज्ञानामुळे दिसतं वगैरे तो भ्रम. अर्थात जग हे सुद्धा ब्रह्माचा विकार वाटणं हे आपण अज्ञानी आहोत याची जाणीव करून देतं. एकवीस समासी दासबोधातून सांगूनही शिष्याच्या वृत्तीमध्ये फरक पडला नाही म्हणून समर्थांना त्याची करुणा आली आणि करुणा माणसाला बोलायला लावते. शिष्याला जिज्ञासा निर्माण होऊन त्यांनी प्रश्न विचारल्याशिवाय सद्गुरूंनी कोणतेही ज्ञान त्याला सांगू नये असा सामान्य दंडक आहे. पण समर्थांनी तो दंडक इथे मोडला आहे. म्हणून समर्थ म्हणतात, तुवा आशंका नाही घेतली परंतु मज तुझी चिंता लागली. कारण तू तुला कुठलीही शंका आली नाही आहे, पण तरी मला कळतंय ना की तुझा अहंकार अजून गेला नाही आणि तो अहंकार हा परमार्थातला जो पहिला अडसर आहे म्हणून मला तुझी चिंता वाटते असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यातला हा पहिला जो समास आहे तो त्याग निरूपण समास आहे. पाच समास आहेत एकूण. त्यातला पहिला निरूपण त्याग, त्यागात शांती निरंतरम असं जे म्हटलं जातं ते सूत्र कदाचित आपल्याला इथे वेळोवेळी लक्षात येतं. समर्थांनी शिष्याचं अज्ञान, देहबुद्धी, अहंकार हे सगळं घालवण्यासाठी त्याग निरूपण असा समास सांगितला. त्यात पहिल्या सतरा ओव्यांमध्ये परब्रह्म, शारदा, संत, सद्गुरू यांना वंदन केलेलं आहे. कारण आध्यात्मिक ग्रंथामध्ये ग्रंथ लिहिताना वंदन करण्याची पद्धत आहे आणि आपल्याकडे ही जी नमन करण्याची जी पद्धत आहे ना, ती पहिली तीन प्रकारे साधारणपणे हे पद नमन केलं जातं. एक आशिष म्हणजे आशीर्वाद मागून नमन करून मग ग्रंथाला सुरुवात केली जाते. ओम नमो जी आद्या, त्याच्यामध्ये नमस्कार आहेच ना, तर ते हे नमस्कार. दुसरा जे आहे त्याच्यामध्ये नमस्कार आहे. एक आशीर्वाद मागून, दुसरा नमस्कार करून, म्हणजे नमस्कार करूनही त्याला वंदन केलं जातं. त्यामुळे तीही वंदन करण्याची, नमन करण्याची एक पद्धत आहे. आणि वस्तुनिर्देश करून केलं जातं. इथे समर्थांनी परब्रह्म स्वरूपाचं वस्तुनिर्देश करून सम वंदन केलेलं आहे. प्रत्यक्ष नाव घेतलं नाही की हे परब्रह्म पर गुरु वगैरे अशा प्रकारचं नाव घेतलेलं नाही. जसं अमृतानुभवामध्ये त्यांनी त्या परब्रह्माचं वर्णन करून त्याला नमस्कार केलेला आहे, यदक्षरमानाख्येयम वगैरे या पद्धतीने. ओम नमो जी आद्या असं म्हणून आपण ज्ञानेश्वरीमध्ये बघतो नमस्कार रूप वंदन केलेलं आहे. त्याच्यात ओम हे आहे वगैरे तो आणखीन डिटेलमधला भाग वेगळा आहे, पण वरवर पाहता तरी आपल्याला तसं म्हणता येतं. आणि म्हणून इथे मात्र वस्तुनिर्देश करून नमन केलेलं आहे. देव, संत, गुरु यांच्या कृपा प्रसादासाठी मंगलाचरण किंवा वंदन केलं जातं आणि त्यांना आशी नमन करून आशीर्वाद देण्याची विनंती केली जाते. अशा पद्धतीने स्तवन त्यांनी केलेलं आहे. हे स्तवन म्हणजे काय आहे? येथे स्तवनाचा विचार नघडे निर्विकारी विकार, परितयास नमस्कार भावबळे माझा, असं त्यांनी पहिल्यांदा म्हटलंय. पण ते म्हणताना सुद्धा त्यांनी आधी जे न परब्रह्म स्वरूपाला वर्णन केलेलं आहे ते वर्णन असं आहे. जया सलटिका आळ आला, जो माया गौरी पासून झाला, झालाच नाही तया अरूपाला, रूप कैचे श्रीराम. हे खरं तर निर्गुण निराकाराचं वर्णन आहे, नमन आहे. जे दिसत नाही, जाणवत नाही, ओळखता येत नाही त्याला हे ते सत्य आहे, आहेच आहे, असं तसे असे असं म्हणायचं. आणि जे दिसतंय, जे जग जीव हे सगळं भ्रम आहे, मिथ्या आहे असं म्हणायचं. सगळंच अतर्क्य वाटतं. त्यामुळे ब्रह्म हा शब्द व्यवहारात कदाचित ब्रह्म घोटाळा म्हणून या शब्दाशी निगडीत केलेला असावा. अर्थात हा विनोदाचा भाग आहे. पण मायागौरीपासून निर्माण झाला असा त्याच्यावरती आरोप केला गेला आहे आणि तो खरंच आहे. तिच्या आधीपासून, अगाजे झालेची नाही त्याची वार्ता पुसुसी काही, तिच्या आधीपासून तो इथे आहे. ते ब्रह्मतत्व अस्तित्वात आहे, असतची असे आहे, त्याला उत्पत्ती नाही आहे, तो आहेच आहे. तर परब्रह्म शारदा याविषयी सांगताना परब्रह्माची माया, ईश्वराची शक्ती, गणेशाची शारदा असं वंदन करतात. अरूप परब्रह्माच्या स्वरूपाला जी अनंत रूप देते ती महामाया, निसर्गात अतर्क्य रचना करते ती महासरस्वती आणि निर्मितीबरोबर संहार घडवून आणते ती महाकाली. थोडक्यात प्रत्येकात जी शक्ती स्वरूप आहे ती परब्रह्माची माया आहे. आकाशातील व्यापन शक्ती, ईश्वराची ईशन शक्ती, मनाची कल्पनाशक्ती, बुद्धीची विचारशक्ती, पृथ्वीची धारणाशक्ती, अग्नीची दाहक शक्ती, वायूची चलनशक्ती, पाण्याची विलयन शक्ती, अशी अनेक रूपं त्या मायेची आपल्याला बघायला मिळतात. आणि तिथे ती माया गौरी ज्याच्यापासनं खरं उत्पन्न झाली आहे, तर इथे मात्र आम्ही म्हणतो तो माया गौरीपासून झाला. तो खरं म्हणजे झालेलाच नाही, तो अरूप आहे, अव्यय आहे, पण तरीसुद्धा आम्ही त्याच्यावरती आळ करतो की तो माया गौरीपासून झाला, म्हणजे त्याला जन्म आहे, मृत्यू आहे, अशा पद्धतीने आम्ही त्याचं वर्णन करतो. हा त्याच्यावर खरं म्हणजे लटिका आळच आलेला आहे. म्हणजे तो माया गौरीपासून झाला हा त्याच्यावर आरोप आहे. आरोप होतो ना तेव्हा तो खरा असतोच असं नाही आणि खरा असेलच असंही नाही. आपण म्हणतो त्याच्यावर आळ आला आहे, मुळात ते खरं आहे का नाही हे मात्र आपण म्हणू शकत नाही, कारण ते अजून सिद्ध झालेलं नाही. आरोप आहे तो, अजून आरोप सिद्ध होऊन गुन्हा झालेला नाही आहे. म्हणजे मुळात ते खरं असेलच असं नाही, सिद्ध झालं नाही. श्रीकृष्णावरती स्यमंतक मण्याचा आळ आला होता, तो त्याच्यावर लादला होता. तसाच हा त्याच्यावरती आळ आलेला आहे, ते त्याच्यावर लादलेलं आहे, म्हणून माया गौरीपासून झालेला असा हा गणपती असेल अशी कल्पना करणाऱ्यांना वाटतं, संशय वाटतो. म्हणून लटिका, लटिका या विशेषणाने आळ या शब्दाला सुद्धा लोभसपणा आलेला आहे. जयास खोटा आळ आला असा वृक्षपणा समर्थांनी आणलेला नाही आहे. ते परब्रह्म स्वरूप गणेशाचं वंदन आहे, मायागौरीपासून झालेल्या सगुण गणेशाचं वर्णन नाही आहे.
ते अकार उकार मकार असलेल्या त्या परब्रह्मस्वरूप गणेशाचं वंदन आहे, निर्गुण निराकाराचं वंदन आहे, शब्दब्रह्माच्या पलीकडे असलेल्या महागणपतीचं वर्णन आहे. हे वस्तू निर्देश नमन आहे आणि ते नामरूपाच्या पलीकडे आहे. त्याला आकार नाही, रूप नाही, नाम नाही, काहीच नाही, असं ते निर्गुण निराकाराचं वर्णन आहे. आणि मग पुढे ते म्हणतात, येथे स्तवनाचा विचार न घडे निर्विकारी विकार, परितयास नमस्कार भावबळे माझा श्रीराम. स्तवन करणं म्हणजे स्तुती करणं. आम्हाला सगळ्यांना कोणीतरी आपली स्तुती केली तर खूप आवडतं, मुठभर मांस चढतं, पण त्याबरोबर अहंकारही वाढतो, मी असा मी तसा वगैरे. ही स्तुती कोणाची करता येते? जी व्यक्त होते त्या व्यक्तीची स्तुती करता येते. मग ती स्तुती खरी असो वा खोटी असो, पण करता येते. आत म्हणजे आता आपण म्हणतो नेहमी, आजचे आपले पाहुणे वेळात वेळ काढून आले, त्यांचा बहुमूल्य वेळ. पण स्तुती करणाऱ्याला हे सगळं माहिती असतं की हे सगळं खोटी स्तुती केलेली आणि केलेली असली तर तितकी योग्य नाही. पण ज्याची स्तुती करतो त्यालाही माहिती असतं की खोटी स्तुती आहे, तर खरी असो वा खोटी असो, पण स्तुती करणाऱ्याला ज्याची स्तुती करायची त्याला नामरूप द्यावंच लागतं, त्याला विकार असावेच लागतात, तेव्हाच तो काहीतरी कार्य करू शकतो. पण परब्रह्म परमेश्वराला नाम नाही, रूप नाही, आकार नाही, विकार नाही, त्याची स्तुती करणार कशी? रूप सगुण असेल तर त्याचं वर्णन करता येतं, निळा सावळा राम, कोदंडधारी राम, पण इथे नामरूपच नाही. अशी आपली मर्यादा लक्षात घेऊन समर्थ म्हणतात, परितयास नमस्कार भावबळे माझा. या अरूपाचं वर्णन करता येत नाही, पण तो जसा असेल तसा असू दे बा, पण मी त्याला माझ्या भावबळाने नमस्कार करतो. मागे आहे पुढे आहे कुठे आहे मला माहिती नाही, पण असू दे, मी त्याला माझ्या भावपूर्ण अंतःकरणाने नमस्कार करतो. स्तवन करायला शब्द नसले तरी माझा भाव चांगला आहे, त्या भावबळाने वंदन करायला काय हरकत आहे. म्हणून परब्रह्माला वंदन करून समर्थ पुढे वळतात. जयाचे नी वेदशास्त्र पुराणे, जयाचे नी नाना निरूपणे, जयाचे नी स्वसुखा साधणे, शब्दी निशब्द श्रीराम. आपल्याला माहिती आहे, चार वेद आहेत, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराणं आहेत, त्या प्रत्येकात परब्रह्माचं वर्णन आहे. प्रत्येकाची सांगण्याची पद्धत वेगळी आहे, त्यात विविधता आहे, पण मूळ सिद्धांत सर्वांचा एकच आहे. व्यवहारात आपण म्हणतो की शरीराच्या पोषणासाठी प्रोटीन्स पाहिजे, कार्बोहायड्रेट्स पाहिजेत, काय व्हिटॅमिन मिनरल वगैरे. पण खाण्याचे पदार्थ किती आहेत? अगणित आहेत, हजारो पाककृती आहेत. तसं निरूपणाचं आहे. वेगवेगळे शब्द वापरून वेगवेगळ्या अर्थाने वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं निरूपणं केली जातात, पण अर्थ एकच असतो. आता बघा, कोणी म्हणजे परब्रह्माचं वर्णन करताना एकम एव अद्वितीय अशा पद्धतीनेच नंतर शेवटी तो तिथल्या समेवरती येतो. म्हणजे काही माणसं कसं असतं की गडबड करू नका, बोलू नका, गप्प बसा गप्प बसा असं सांगतात. पण हे गप्प बसा गप्प बसा सांगायला शब्दच वापरावे लागतात. त्या लोकांना निशब्द करण्यासाठी सुद्धा शब्दच वापरावे लागतात. झोपवायचं झालं तरी थोपटावं लागतं आणि उठवायचं झालं तरी थापट्या माराव्याच लागतात. हे शब्दी निशब्द आहे. वेदांतातील तत्त्वज्ञानाच्या शब्दांचा आधार घेऊन आम्हाला त्या निशब्द अवर्णनीय आत्मसुखाकडे जाता येते. या स्वसुखाचा लाभ घेणं हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, पण तो मी गमावून बसलो आहे. जे माझं मूळ स्वरूप आहे त्यापासून मी पतित झालेलो आहे. त्या मूळ स्वरूपाचा अनुभव, ते मूळ स्वरूपापर्यंत जाण्याचा मार्ग मला ही शास्त्र, त्याच्यात सांगितलेल्या साधना हे मिळवून देणार आहेत. तो मार्ग तरी दाखवणार आहेत. निर्विकार परमात्म्याला जाणण्यासाठी, अनुभवण्यासाठी शब्दांचा आधार घेऊन त्या निशब्द परब्रह्माला जाणून मला सुद्धा निशब्द व्हायचं आहे. मी स्वतः मूळ स्वरूपात असताना मी मला दुसराच कोणीतरी समजतोय, हे माझं पतन होणं आहे. भागवताच्या पाचव्या स्कंदात रहुगणाची गोष्ट आहे. या राजाची पालखी भोई नेत होते. त्यांना एक जण हवा असतो. तिथल्या बस तिथेच बसलेल्या त्या जडभरताला ते म्हणतात, बाबा एक जण आम्हाला कमी ब पडतोय ती पालखी उचलण्यासाठी. तर तो म्हणतो, तुम्ही येताय का? तर तो हो म्हणतो. तमोगुणात्मक बेडी ही लोखंडाची आहे, रजोगुणात्मक बेडी ही चांदीची आहे आणि सत्वगुणात्मक बेडी ही सोन्याची असली तरी ती बेडीच आहे. हरणाच्या मोहात पडल्यामुळे जडभरताचा जन्म झालेला आहे, म्हणजे तोही त्या बेडीत अडकल्यामुळे त्याला जन्म झाला आहे. असं ज्याने या जन्मात कधीही मायेच्या दृश्य स्वरूपाकडे पाहण्याचा मोह केला नाही, त्याचे डोळे अर्धोन्मिलित आहेत, त्याचा बोध जागा झालेला होता. कुणी सांगितलं तर काम करायचं, नाही तर नाही करायचं. अशा वेळेला तो पालखी खांद्यावर घेऊन जायला तयार झाला. काम सांगितलंय करायचं. पायाखाली मुंगीसुद्धा चिरडू नये म्हणून तो वेडावाकडा चालत होता.
राजाला हादरे बसत होते. राजाने चटकन त्याला हटकलं आणि म्हणाला, खाली उतर. पहिला खाली उतरला आणि म्हटलं, थांब थांब, अजिबात तू हे घेऊ नको, कोण रे तू? आणि मग त्यांच्यामध्ये बोलाचाली झाली. जडभरतानी त्याला विचारलं, आपण कोण? त्यावेळेला तो म्हणाला, मी सिंधू समीर देशाचा राजा रहुगण आहे. तू जन्माला आलास तेव्हा राजा होतास का रे? नाही. उद्या तू तुझ्या पुत्राला गादीवर बसवलं तर राजा होशील का रे? नाही. मग हे राजे पण नश्वर आहे. आता सांग तू कोण आहेस? मी राजा आहे असं नको सांगू, आता सांग. तो म्हणतो, मी रहुगण आहे. हे नाव तुला जन्मताच होतं का? नाही रे बाबा, आईवडिलांनी ठेवलं. पण त्यांनी त्याऐवजी बहुगुण ठेवलं असतं तर? कोणी कुठलं नाव ठेवलं म्हणून काय, ते नाव आहे शेवटी. ठेवली या नामा ओ देत असे, तसं ते नाव काही खरं नाही. आता तू सांग की तू कोण? तो म्हणला, मी मी आहे. अरे मी आहे हे ऐकल्यावर मात्र रहुगण चकित झाला. राखेखालचा निखारा चटका लागल्याशिवाय कळत नाही, तसा साधूचा अंदाज सहजी येत नाही. पालखीचे धक्के बसतात म्हणून अहंकाराने ज्याच्यावर आपण ओरडलो तो कोणीतरी विद्वान असला पाहिजे. आणि हे म्हणताना र जडभरताने त्याला असंही सांगितलंय, अरे तुझ्या या श शरीराची पालखी तुझ्या आत बसून जो चालवतो त्याला कसा विसरलास? आम्ही त्याला विसरलो आहोत, हे आमचं पतन आहे. डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर आपण डॉक्टरांना thanks म्हणतो. गेली चाळीस पन्नास वर्ष दृष्टी चांगली होती, आत्ता हे कुठेतरी ऑपरेशन झालेलं आहे, पण त्याच्या आधी दृष्टी चांगली होती ना, ती कोणी दिली होती? त्या देवाला कधी thanks म्हटलंय का? त्याला जाणणं म्हणजे स्वसुखाला साधणं आहे. वेदशास्त्र पुराणं यांच्या आधाराने त्या शब्दाच्या निशब्दाकडे जायचं आहे, त्या शब्दाच्या आधाराने निशब्दाकडे जायचं आहे, हे आपल्याला इथे त्यांनी सांगितलेलं आहे. जे शब्दास कळेना, जे शब्दे विण सहसा कळेना, कळेल ऐसे घडेना जिये स्वरूपी. या समासाचं नाव जरी त्यागरूप निरूपण असलं तरी एक ते तीस या ओव्यांमध्ये परब्रह्माचंच वर्णन आहे. ज्याचा अनुभव घ्यायचा आहे तो काय आहे, ते काय आहे, ते आधी कळलं पाहिजे ना. ते आधी पक्कं करून घ्यायचं आणि मग त्याग कशाचा करायचा हे नंतर ठरवायचं. ते ब्रह्मप्राप्ती, तो ब्र त्याग जो आहे तो ब्रह्मप्राप्तीसाठी करायचा असेल तर त्याचं स्वरूप आधी मनामध्ये ठसलं पाहिजे. आत्मारामातल्या पाचही समासांमध्ये जर आपण बघितलं तर माया ब्रह्म हे आलेलं आहेच. असं हे आत्मरूप निर्भळ आहे, सर्वत्र आहे, निर्भेळ आहे. ते शब्दांनी समजण्यासारखं नाही आणि शब्दाशिवाय त्याचं वर्णनही करता येणार नाही. व्यक्त होण्यासाठी शब्दाचं साधन लागतं.
वाणीने त्या वस्तूचं वर्णन करता येतं, पण शब्द हे पोकळ आहेत. त्याचा अर्थ म्हणजे शब्दार्थाचं ज्ञान झालं पाहिजे. ते शब्द त्या पातळीवर कळले पाहिजेत आणि ते कळले तर अनुभूती येते. आधी शब्दच कळले नाहीत, त्याचा अर्थच कळला नाही तर अनुभूती येण्याचा प्रश्नच येत नाही. असं हे गूढ ज्ञान आहे. गूढ का आहे? कारण ते शुद्ध ज्ञान आहे, त्यात भेसळ नाही आहे, त्यात ज्ञाता नाही, ज्ञेय नाही, काही नाही. मन, बुद्धी, वाणी याच्या पलीकडे आहे. आत्मस्वरूपाचं हे ज्ञान होतं, तो साक्षी रूपाने राहतो. ज्याला हे ज्ञान झालं तो मला ज्ञान झालं असं म्हणतही नाही. म्हणून समर्थ मनाच्या श्लोकामध्ये म्हणतात, म्हणे जाणता तो जनी मूर्ख आहे, अतर्कासी तर्की असा कोण पाहे. कारण ती फक्त अनुभूती असते, त्याचं वर्णन करता येत नाही. शब्दा वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले, तसं आहे. मी जेव्हा म्हणते मला ज्ञान झालंय, मला कळलंय, माझ्या मनात अनेक प्रश्न येतात. कशाचं ज्ञान झालं? कुठल्या पुस्तकातला रेफरन्स घेतला? मला म्हणजे नक्की कुणाला ज्ञान झालं? जीवाला झालं का? मग जीव म्हणजे कोण? आत्मा म्हणजे कोण? मन म्हणजे काय? असे आध्यात्मिक ज्ञानाबद्दलचे प्रश्न पडतात. ही सुद्धा एक प्रकारची भेसळच आहे. ह्या भेसळीतून बाहेर पडून त्या निर्गुण परब्रह्माचं ज्ञान कसं करून घ्यायचं हे आपल्याला आत्मारामामध्ये सांगितलेलं आहे. ते आपण हळूहळू करा क्रमाक्रमाने बघणार आहोत. आपण आत्ता इथेच थांबू. जय जय रघुवीर समर्थ.